तर हाय, हॅलो आणि नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं आणखीन आपल्या डेली व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज ना दिवसभराची तर कामं झाली होती, परंतु मला ना माझे जे मी साड्या घेतल्या होत्या तुम्हाला पाठीमागं दाखवल्या होत्या ना, त्याचा मुहूर्त आता लागलेला आहे ब्लाऊज शिवायचा. तर मला ना ते ब्लाऊज स्टिच करायचे होते. तर मी पुढचा पार्ट वगैरे ह्या ग्रीन कलरच्या ब्लाऊजचा कटिंग करून तयार करून घेतला होता. त्याचे तुम्ही व्हिडिओसुद्धा बघितलेले आहेत आणि स्टिचिंगच्या सिरीमध्ये ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. तर आता ना पा पुढचा पार्ट मला ना व्यवस्थित तयार झालेला आहे, पण आता पाठीमागचा पार्ट ना थोडेसे टक्स वगैरे रा मारायचे राहिले होते आणि बाही जोडायची राहिली होती, म्हणून मी ते पूर्णपणे तयार करून घेत होते. पटापटा तयार करून घ्यायचं होतं मला, कारण मला ना आम्हाला गावाला जायचं आहे बहुतेक शनिवारी किंवा रविवारी आमचं फिक्स होणार आहे गावाला जाणं, आणि दोन तीन दिवस सलग सुट्टी होती, त्याच्यामुळं आम्ही घरी जाणार आहोत. त्याच्यासाठी चला म्हटलं, मी शक्यतो नाही घालत साडी, पण जरी घातली तरी असावे एखादी हलकी फुलकी, म्हणून मी ही साडीचा ब्लाऊज शिवला. आणि आणखी एक आहे दुसरा, तोसुद्धा मी तो स्टिच करून ठेवलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवेन. तर हे बघा, हा पूर्णपणे ग्रीनवाला अशा पद्धतीने मी त्याला स्टिच केलेला आहे. पपची स्लीव्ज वगैरे दिलेली आहे त्याला. आणि जे काटचं थोडंसं होतं ना, काट कमी पडत होते, म्हणजे एका बाजूला ना थोडेसे बाहीला कमी पडत होते ना, त्याच्या मेजरमेंट म्हणजे मोठी स्लीव्ज होती ना, त्याच्यामुळे थोडंसं मेजरमेंट वाढलं होतं मोठे स्लीव्जमुळं, कारण मला पपची शूज म्हणजे शिवायची होती बाही, त्याच्यामुळं, कारण आता ट्रेंडिंगला पपची बाही आहे, त्यामुळे मी ह्याला थोडंसं पपची बाहीचं डिझाईन दिलं. आणि अगोदर मी पाठीमागच्या भागाचं कटिंग हे काठपदराच्या बाजूला केलं होतं, त्याच्यामुळे मग ते बाहीला थोडंसं कमी पडत होतं. मी ते ॲडजस्ट करून व्यवस्थित असं बाहीलासुद्धा किनारे आलेली आहे. त्याच्यानंतर हा जो गुलाबी तुम्ही बघताय ना, तो पण मी ब्लाऊज स्टिच करून व्यवस्थितपणे ठेवला आहे. तो पण फुल स्लीव्जमध्येच होता, कारण मला फुल फुल स्लीव्जचेच ब्लाऊज आवडतात. शक्यतो हाफ जास्त करून नसतात माझे, थोडेफारच हाफ असतात. त्याच्यानंतर ना खूप दिवस झालं ना मेवा खायची, म्हणजे आमच्या गावाकडं तर याला मेवाच म्हणतात. आता इथं चिरमुरे असं तसं काय पण म्हणतात, पण खरं तर आमच्या तिकडं मेवाच म्हणतात. आणि प्रत्येक यात्रेत किंवा पंढरपूरला वगैरे गेलं ना तर मेवाच पहिल्यापासून आणायचं चालू होतं. तर त्यांना पण मी मेवा आणायला सांगितलं होतं, मला खूप खाऊ वाटत होतं म्हणून. मग त्यांनी भडंगचा एक पाकेट आणि चिरमुऱ्याचे एक दोन पॉकेट असं, आणि त्याच्यानंतर ना फरसाणा पण आणला होता त्यामध्ये मिसळायला. तर मी हे सगळं मिक्स करून ठेवत होते. पण काहीही म्हणा तुम्ही, म्हसवडकड आमच्या तिकडं म्हणजे म्हसवड हे गाव आहे ना, म्हसवडच्या तिकडचा मेवा वेगळाच लागतो खायला. मी आता शनिवारी किंवा रविवारी गेली की नाही तर मी तुम्हाला एकदा नक्की दाखवेन म्हसवडचं गाव, जिथं माझं कॉलेजचं शिक्षण झालं आहे ना दोन तीन वर्षाचं, म्हणजे दोन वर्षाचं अकरावी बारावीचं, तर ना खूप छान तिथली मह म्हसवडच्या मेव्याची टेस्ट आहे, अजिबात चिंबत वगैरे नाही. इकडच्या मेव्यांना म्हणजे किमती तर जास्त आहेतच, किमतीचा तर विषय सोडा, पण त्याला टेस्टसुद्धा नाही इकडच्या मेव्यांना, कारण काय म्हणतात ना, गाव ते गाव असतं आणि टेस्टही म्हणजे आपण कसं म्हणतो कोल्हापुरी रस्सा म्हणजे त्याला फेमस झाला आहे ते, त्यामध्ये काहीतरी टेस्ट असेल म्हणूनच ना. तसं आमच्या तिकडचा म्हसवडचा मेवासुद्धा खूप फेमस आहे. तुम्ही जर तिकडचे म्हसवडकडचे असाल ना तर तुम्हाला माहिती असेल, आणि जरी नसाल तरी तुम्ही एकदा सिद्धनाथाला वगैरे गेला ना तर तुम्ही नक्की एकदा घेऊन बघा म्हसवडकडचा मेवा. तर हे बघा, अशा पद्धतीची ही साडी आहे गडवालमध्ये. आणि ह्या या साडीची किंमत आहे ना, मी कितीतरी इन्स्टा पेजवर बघितले किंवा यूट्यूबरच्या म्हणजे यूट्यूबरसुद्धा आता काय काय यूट्यूबर साड्या विकतात ना, तर त्यांनीसुद्धा एवढी अफाट किंमत लावली नाही या साडीची. ही साडी मला फक्त सहाशे पन्नास रुपयांना भेटलेली आहे. जे आम्ही मला वाटते मी तुम्हाला दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं, अभिरुची मॉलला ना काहीतरी ऑफर होते आठ पंधरा दिवसाची, मला नक्की माहीत नाही किती दिवसाची होती, पण तेव्हा आम्ही तिथं साड्या घेतल्या होत्या. एवढ्या छान छान साड्या होत्या तिथं मस्त अशा. मला वाटते मी तीन चार साड्या घेतल्या होत्या तिथं. तर एवढ्या मस्त साड्या असून पण तिथं किमती कमी होत्या. आणि ह्या यूट्यूबर लोकांना खूप पैसे काढतात असं मला वाटायला लागले आता, कारण खूप एवढं पण नाही, म्हणजे जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा शंभर दोनशे म्हणजे शंभर पन्नास एक्स्ट्रा काढा ना की बाबा तुमचे डिलिव्हरीचे चार्जेस वगैरे हे ते. असं नाही म्हणत की मी तुम्ही तुमचा तोटा करून विका, पण एवढी जास्त पण काढू नका की जगापेक्षा वेगळी तुमची किंमत असेल. मी खूप इन्स्टा पेजवर सुद्धा बघितले, याची किंमत खूप नऊशे नव्याण्णवच्या खाली किंमतच नाही आहे साडीची. हां, आता थोडंफार कॉटन वगैरे, पण ही आहे ना जी मी मी स्वतः वेअर केलेली ती कल्याणी कॉटन सिल्कमध्ये, म्हणजे तशी आहे कॉटन, कल्याणी कॉटनमधली. तर त्याच्यानंतर ना म्हणलं चला भेळ करावी म्हणून मी टेरेसला गेले होते. आणि त्यानंतर ना मग टेरेसला गेल्यानंतर पाहिलं तर कोथिंबीर एवढी मोठी झाली होती ना की बासच. मी आठवडा दोन आठवडा मला वाटतं गेले नव्हते, मला जायचं नव्हतं, त्यामुळे मी झाडांकडे शक्यतो जात नाही. तर खूप मस्त अशी झाडं आली होती. त्याच्यानंतर ना जे मी गोकर्णाचं बिया लावलं होतं ते सुद्धा मस्तवाने आले होते. त्याच्यानंतर माझ्यासाठी ना मी काहीतरी पार्सल मागवले होते. गावाला जायचं तर चप्पल तर बऱ्यापैकी असल्याच पाहिजेत. चिखलात वगैरे गेलं ना तिकडं तर खूप चप्पलची वाट लागते. आणि मग मस्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दगडं खूप आहेत आमच्या तिकडं. रस्ता असा एवढा हे नाही, म्हणजे घराच्या जवळ जो रस्ता आहे ना तो असा काय म्हणतो आपण त्याला सिमेंटचासुद्धा नाही, असं एकदम कच्चा रस्ता असल्यासारखा आहे. त्यामुळे चपलांची खूप वाट लागते. मग मी म्हणलं होतं दोन अडीचशेपर्यंत एखादी बऱ्यापैकी चप्पल घ्यायची, म्हणजे तिकडं जरी गेलं तरी खराब जरी झाली तरी काही एवढं वाटणार नाही. कारण बाटाची जी पहिली चप्पल होती ना माझी सहाशे सातशे रुपयाची काहीतरी, ती चप्पल मला खूप दिवस टिकली होती. पण तिकडे गेल्यानंतर ना ते ना बंद तुटून म्हणजे तुटायला लागलं आणि पाण्यात थोडीशी भिजवली ती वरचं वरचं निघून जायला लागलं. तर ह्या छान अशा चप्पल मी घेतल्या होत्या. ग्रीन कलरची होती दोनशे पन्नास रुपयाची, त्याच्यानंतर दुसरी होती ती दोनशे चौतीस गुलाबी कलरची एकदम फ्लॅट होती ती, आणि त्याच्यानंतर तिसरीवाली होती ती दोनशे नव्याण्णवची, असे काहीतरी किमती होत्या. म्हणजे तीनशेच्या आतमधल्या सगळ्या चप्पल होत्या आणि खूप छान होत्या. तुम्हाला कोणती चप्पल आवडली मला नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर यापैकी कोणती चप्पल हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला त्याची लिंक नक्की देईन. तर ह्या अशा पद्धतीचे चप्पल आहेत, खूप भारी वाटत होतं मला.
म्हणजे म्हणजे हे सिटीत घालायला काही टेन्शन नाही, कारण पुण्यात आपल्याला कसं बाबा घर भाजीपाला आणि हे काय ते म्हणजे जास्त असं चालणं होत नाही किंवा जास्त कच्चा रोड नाही. पण गावाला शक्यतो टिकतात की नाही काय माहिती, पण तरी पण मी ह्यातले दोन चप्पल मला ठेवून घेतलेले आहेत, मला ठेवून घ्यायच्या होत्या म्हणून. त्याच्यानंतर मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवला होता यूट्यूबला टाकण्यासाठी चप्पलचा. आणि त्याच्यानंतर ही गुलाबीवाली ना मला सगळ्यात जास्त आवडली होती, का तर हिचं ना फिनिशिंग पण भारी वाटत होतं, याची डिझाईन पण मस्त वाटत होती, कलर पण एकदम भारी वाटत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला पूर्णपणे अशी शिलाई होती. शिलाईनंतर त्याच्यानंतर तिला असं रिबीट मारल्यासारखं होतं, म्हणजे बंद वगैरे उपसून यायचं असं काही नव्हतं. तर ना त्याच्यानंतर ही ग्रीनवाली होती की नाही, तर ग्रीनवालीला थोडीशी हिल होती, जास्त फ्लॅट नव्हती ती. त्याच्यावर पण असं स्टोन वर्क केल्यासारखं वर्क होतं, भारी होती ही सुद्धा. याच्यामध्ये कलर भरपूर आहेत. आणि त्याच्यानंतर तिसरीवाली ती अशी एकदम फ्लॅटवाली चप्पल होती. पण मी ह्यापैकी दोनच ठेवणार आहे. मला ती ती म्हणजे ही जी माझ्या हातात आहे ना ती मला नव्हती आवडली, मी ती रिटर्न करणार आहे, कारण त्याचे खडे ना असे हातात पडत होते माझ्या, त्याच्यामुळे मला नव्हती तिला ठेवायची. थोडंसं जरी काय म्हणजे असं दगड वगैरे लागला तर सगळे खडे पडून जातील आणि घसरण्याचे पण गावाकडे चान्सेस असतात, म्हणून मी ती कॅन्सल करणार होते आणि दोनच ठेवणार होते माझ्यासाठी. तर तुम्हाला कोणती आवडली मला नक्की सांगा. तुम्हीसुद्धा कन्फ्यूज असताना चप्पल घेण्यासाठी, मी तर खूप कन्फ्यूज आहे, तर कुठली ठेवावी हे मला कळेना. पण तरी पण तुम्हाला जे आवडले असेल ना ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, लिंक हवी असेल तर. तर अशा पद्धतीनं ना दिवसभराचं काही ते सगळं झालं होतं. त्याच्यानंतर ना ब्लाऊज स्टिच स्टिच झाले होते, पण ते हुक लावायचं म्हणलं ना मला सगळ्यात अवघड काम वाटतं आणि सगळ्यात असं वेस्ट म्हणजे आळस आल्यासारखं वाटतं मला. हुक वगैरे लावायचे अजिबात म्हणजे ही काय म्हणतात त्याला, हुक लावायला मला ना अजिबात आवडत नाही. मला आळसच येतो हुक लावायचं, हात शिलाई करायची म्हणलं का. पण आता काय करणार, चला जाऊ द्या, हुक तर लावावंच लागणार आहे. तर ब्लाऊज स्टिच केला म्हणलं हुक लावलंच पाहिजे. मग हुक वगैरे लावून घेते सगळं आणि मग तुम्हाला एकदा वेअर करूनसुद्धा दाखवते. तर चला अशा पद्धतीने आपला vlog होता, कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.